नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेता आणि गायक ऋषभ टंडन, ज्यांना स्टेजवर फकीर म्हणूनही ओळखले जात असे, यांचे पस्तीसव्या वर्षाच्या वयात हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. ही दुःखद घटना एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीमध्ये घडली. ऋषभ टंडन त्यांच्या पत्नीसोबत राहत होते. करवा चौथच्या काही दिवसांपूर्वी त्यांनी सोशल मीडियावर पत्नीसोबतचे प्रेमळ फोटो शेअर केले होते, जे त्यांच्या नात्याचे प्रतीक ठरले होते. त्यांच्या या शेवटच्या पोस्टनंतर ही दुःखद घटना घडली आहे. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण मनोरंजन विश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे. ऋषभ टंडन येश, आशिकी, इश्क फकीराना, धू धू करके, चांद तू यांसारख्या हिट गाण्यांमुळे ओळखले जात होते. गायक आणि अभिनेता म्हणून त्यांनी मनोरंजन क्षेत्रात आपली विशेष ओळख निर्माण केली होती. त्यांच्या अकस्मात निधनामुळे कुटुंबीय, मित्र आणि चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. ऋषभ टंडन यांनी दोन हजार आठ मध्ये टी सिरीजच्या संगीत अल्बम फिर से वही या वेब सिरीजने आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. ऋषभ त्यांच्या आवाजाद्वारे त्यांच्या चाहत्यांच्या हृदयात जिवंत राहतील.